नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? तर तुम्हाला मी झूम करून दाखवते. एक मस्तपैकी कबुतराची जोड बसलेली आहे आणि किती छान आपलं टाइमपास चालू आहे त्यांचं आणि मस्त बसलेले आहेत. तर मी कॅमेऱ्यातून झूम केल्यावर बघा किती क्लिअर दिसतंय, इतकं छान ही कबुतरांची जोडीचं आपलं दर्शन झालेलं आहे सकाळ सकाळी. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे. आजचा व्हिडिओ आहे तो माझ्या आरामखोलीची साफसफाई, म्हणजेच की बेडरूमची साफसफाई. तुम्ही बोलाल बेडरूमची साफसफाई काही एरवी करत नाही का? तर मी करते, पण ही आहे डीप क्लिनिंग. तर आठवड्यातनं म्हणजे 7 दिवसांनी मी साफसफाई करते. जेव्हा माझ्या क्लासेसला ट्युशनला सुट्टी असते तेव्हा एक दिवस मी असं डीप क्लिनिंगसाठी ठेवते. किचन हॉल आपलं चालूच असतं, त्याचप्रमाणे आरामाची खोली देखील स्वच्छ क्लीन असलीच पाहिजे, नुसती सुंदर असून चालणार नाही. तर अशा प्रकारे मी डीप क्लिनिंग करते. जेव्हा चादर चेंज करायची असेल तेव्हा मी पंखा नक्की नक्की साफ करते. आणि पंखा जो डीप पंखा साफ करणं असतं ना ते मिस्टरांनाच होतं, पण मी वरच्यावर त्याला पुसून वगैरे काढत असते. पण त्याचे जी पाती असतात ती काळपट पडलेली आहे, ती धूळ नाही आहे, तो काळपटपणा आलेला आहे. तर मी ओल्या कपड्याने ते नंतर पुसणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे काचेवरचे सगळे शोपीस असतात ना त्याच्या इथे पण खूप धूळ साठलेली असते, तुम्ही कधी पण नोटीस करा. तर हे रोज रोज माझं होत नाही. नंतर तुम्ही बघू शकता मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आणि हा जो मी ओला कपडा आहे तर तुम्हाला एक टिप्स देते की हा जेव्हा आपण एक सगळ्या साफसफाईंसाठी वापरत असेल, ज्यांच्याकडे खूप असे कपडे असतील, तुकडे असतील तर त्याने यूज करावा. पण मी काय करते, हा कपडा म्हणजे ह्याला मी थोडंसं एरियल टाकलेलं आहे, नंतर डेटॉल टाकलं आहे आणि थोडंसं फिनेल टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे एका कपड्याने मी सगळं पुसून घेते आणि नंतर दुसऱ्या कपड्याने त्याच कपडा स्वच्छ पाण्यात धुवून घेते आणि परत एकदा पुसते. म्हणजे असे 2 वेळा मी क्लीन करते त्या कपड्याने, कारण की एकाच कपड्याने आपण सगळंच पुसत गेलो तर त्याची धूळ दुसऱ्याला लागते, दुसऱ्याची धूळ तिसऱ्याला लागते, अशा वस्तूंना तीच धूळ लागते. तर कधी पण लक्षात ठेवा, एकदा एरियल आणि डेटॉल मिक्स करून, फिनेल मिक्स करून त्या कपड्याने सगळं घर पुसा आणि नंतर क्लीन परत तो कपडा स्वच्छ पाण्यात धुवा आणि स्वच्छ पाण्यात धुतल्यानंतर तो पिळून परत एकदा हात मारा, तर बघा तुमचं घर किती क्लीन दिसतं आणि छान दिसतं.
तर अशा प्रकारे ही आठवड्याची म्हणजे बेडरूमची साफसफाई, आरामाची खोली अशी साफसफाई आरामाच्या खोलीत साफसफाई पाहिजेच. आणि फुलं पण आता खूप धूळ झालेली होती, ती धुवून टाकणार आहे मी. आणि चादर चेंज करणार आहे, म्हणजे मी चादर 7 दिवसांनी चेंज करते, कारण की मला तेवढा टाईम एवढा भेटत नाही की 4 दिवसांनी वगैरे करायला. तर डीप क्लिनिंगच्याच वेळी मी चादर चेंज करते, म्हणजे 7 दिवसचा गॅप असतोच असतो. तर अशा प्रकारे छान बेड लावून घेतलेला आहे. नंतरची गोष्ट येते ती जिथे आपण आपल्या स्वतःला बघतो तेच स्वच्छ नसेल किंवा तेच क्लीन नसेल तर आपण तिथे बघू म्हणजे बघताना तरी आपल्याला कसं वाटतं. तर आरसा तर मी पुसतेच पुसते, पण त्याच्यावरती जे स्टोरेज बनवलं होतं, म्हणजे जिथे आपण ऑइल ठेवतो, परफ्यूम ठेवतो, परत क्रीम ठेवतो, तर ते पण क्लीन करायला पाहिजे. आणि माझ्या इथे खूप धूळ येते, कारण की माझं गार्डन फेसला रूम असल्यामुळे खूप खिडकीतनं धूळ येते माझ्या. तर त्याच प्रकारे सगळ्या भिंती पुसून घेते आणि भिंत पुसू शकतो अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला जेव्हा काच पुसायची असेल तर कपड्याने कधीच पुसू नका, पेपरने किंवा टिश्यू पेपरने पुसा. तर माझं हे कायमचं रुटीन असतं की पेपरनेच मी काच पुसत असते, त्याच्यावर हे करून <clears throat> liquid टाकून. नंतर अशा प्रकारे झाल्यानंतर मस्त क्लीन झालं आहे, असं वाटतच नाही मी आरशात बघत होती. नंतर हे तर माझं रोजचं काम आहे, झाडांना पाणी टाकणं, झाडांची केअर करणं. तुम्ही बघू शकता किती छान छान वेली आलेल्या आहेत, तर तेच चालू आहे माझं पाणी टाकणं, हे रोजचं काम आहे.
आणि शेवटचं काम होतं ते लादी पुसणं. सगळं झाल्यानंतर लादी लास्टला मी पुसते आणि हे रोजचंच काम आहे, ते काय आठवड्यातनं नाही, लादी पुसणं तर रोजचंच काम आहे. तर बेड माझा मोठा असल्यामुळे ना जागा खूप कमी पडते आणि छोटंसं पटापट कामं होऊन जातात बेडरूमची, कारण बेडने पूर्ण जागा घेतलेली आहे माझ्या बेडरूमची. शेवटचं आहे की हे पण रोजचंच काम आहे, कपडे सुकवणे. लास्टला माझं सगळं झालं मी कपडे सुकवते आणि सगळे ओके ओके काम झालेलं आहे. मस्त स्वच्छ असा बेडरूम झालेला आहे आणि जास्त करून बेडरूममध्ये मी कपडे टाकते आणि मस्त बेडरूम पण मी क्लीन केलेला आहे. म्हणजेच की मी तुम्हाला दाखवलंच, मी लादी वगैरे बेडरूमची पण पुसते, कारण की तिथे पण छान असं क्लीन पाहिजेच आपल्याला. आणि आपल्याला बसायला पण गार्डनमध्ये, मिनी गार्डन मी बोलते त्याला, तर मिनी गार्डन पण क्लीन मी करत असते त्याला नेहमीप्रमाणेच. तर अशा प्रकारे माझा बेडरूम झालेला आहे स्वच्छ क्लीन. आणि माझ्या बेडरूमचा जो बेड आहे त्याला लाईट पण आहे. तर जेव्हा म्हणजे इथे राहायला आलो तेव्हापासून हा बेड बनवूनच घेतलेला होता, तो प्रॉपर त्याच जागी आहे, हलवता येत नाही आहे. तर लास्ट माझं हे लाडूखाना आहे डिंकाचं, जे हेल्दी आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही.